महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लष्करातील हवालदाराच्या घरातून 21 तोळे सोन्याचे दागिने चोरून पसार झालेल्या जवानाला वानवडी पोलिसांनी साताऱ्यातून अटक केली आहे. अटक करण्यात आलेला आरोपी लष्करात जवान होता, मात्र सेवा कालावधी पूर्ण न करता तो लष्करातून पसार झाला होता. आरोपीनं दिल्ली तसेच हिमाचल प्रदेशात विक्री केलेले 16 तोळे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले आहेत. अमरजीत शर्मा असं अटक करण्यात आलेल्या पसार शिपायाचं नाव आहे. वानवडी परिसरात राहणारे लष्करातील जवान के. एम. वादिवेल्लू यांची पत्नी कामानिमित्त बाहेर गेली होती. आरोपी शर्मा यानं घराचं कुलूप तोडून कपाटातील 21 तोळे सोन्याचे दागिने चोरून नेले होते. घरफोडी झाल्याचं उघडकीस आल्यानंतर हवालदार वादिवेल्लू यांनी पोलिसांकडे तक्रार दिली होती. शर्मा घरफोडी करून पसार झाला होता. या प्रकरणाचा तपास वानवडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सत्यजित आदमाणे, उपनिरीक्षक धनाजी टोणे यांनी तपास सुरू केला. तांत्रिक तपासात मिळालेल्या माहितीनुसार शर्माला सातारा परिसरातून अटक करण्यात आली आहे, अशी माहिती परिमंडळ 4चे पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांनी दिली. घरफोडीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. वानवडी, लष्कर गोळीबार मैदान चौक, मंगळवार पेठ, खडकी, बंड गार्डन, विमाननगर, पुणे रेल्वे स्थानक परिसरातील सीसीटीव्ही चित्रीकरण तपासण्यात आले. पोलिसांनी तपासासाठी 50 ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेतलं होतं. चित्रीकरण तसंच तांत्रिक तपासात आरोपी शर्मानं घरफोडी केल्याची माहिती मिळाली. तो उत्तर प्रदेश, अंबाला, जोधपूर, हिमाचल प्रदेश, दिल्लीत वास्तव्यास होता. त्यानंतर तो बंगळुरूत गेल्याची माहिती मिळाली. बंगळुरूमधून तो बेळगावकडे बसमधून रवाना झाला. त्यानंतर पोलिसांचं पथक बेळगावला पोहोचलं. बेळगावमधून तो बसनं साताऱ्याकडे गेल्याची माहिती मिळाली. त्यानंतर पोलिसांच्या पथकानं त्याचा पाठलाग सुरू केला. साताऱ्याजवळ 30 मार्च रोजी पहाटे पोलिसांच्या पथकानं बसमधून शर्माला ताब्यात घेतलंय. त्याला अटक करून वानवडी येथील न्यायालयात हजर करण्यात आलंय. न्यायालयानं त्याला 7 दिवस पोलीस कोठडी ठेवण्याचे आदेश दिले आहेत. तपासासाठी त्याला दिल्ली आणि हिमाचल प्रदेशात नेण्यात आलंय. पोलिसांनी त्याच्याकडून 16 तोळे सोन्याचे दागिने जप्त केले आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.